natevaikansamore ase vaga. मित्रांनो, नातेवाईक म्हणजे आयुष्यातील एक वेगळीच दुनिया असते. इथे माणसाला स्वतःचं व्यक्तिमत्व दाखवावं लागतं, आपल्या वागण्यातून आदर कमवावा लागतो, नात्यातील अंतरही सांभाळावं लागतं आणि जवळीकही टिकवावी लागते. म्हणूनच आज आपण एकदम सलगपणे समजून घेणार आहोत की नातेवाईकासमोर नक्की कसे वागावे, कारण छोट्या छोट्या गोष्टी तुमचं इमेज बनवतात किंवा बिघडवतात. नंबर एक, सर्वात आधी तुमचं व्यक्तिमत्व शांत, स्थिर आणि आत्मविश्वासपूर्ण ठेवा, कारण सुरुवातीच्या काही सेकंदातच नातेवाईक तुमचं मोजमाप करतात. हसरा चेहरा, स्थिर बॉडी लँग्वेज आणि बोलण्यातलं संयम हे आदर देण्यापेक्षा जास्त आदर मिळवून देतं. नंबर दोन, तुमचा आवाज हा नात्यांमध्ये ताकद असतो, म्हणून बोलताना टोन नरम ठेवा पण कमजोर नाही. शांतपणे, स्पष्टपणे आणि सरळ बोला. जे लोक तुसडे, चिडचिडे किंवा कडक आवाजात बोलतात ते नकळत स्वतःला कमी सम करतात. नंबर तीन, कोणत्याही प्रकारचा अतिरेक टाळा. जास्त हसणे, जास्त आदर देणे, जास्त खुशामत करणे किंवा जास्त जवळ जाणे हे नातेमहत्वाऐवजी बनावटपणा दाखवतात. मध्यम वागणं हेच सर्वात मोठं सुबकपण आहे. नंबर चार, नातेवाईकांसमोर कधीच घरगुती समस्या, पैसा, भांडण, प्रॉब्लेम उघड करू नका, कारण हे एकूण कोणी तुम्हाला मदत करत नाही पण अंदाज बांधून तुमचं मोजमाप कमी करतात. नंबर पाच, तुलना करणारे नातेवाईक असतातच. ते विचारतील त्यांचा मुलगा काय करतो, तिचं घर झालं. तुम्ही अजून अशा वेळी त्रासून न जाता एक वाक्य बोला, प्रत्येकाची वेळ वेगळी असते. हे वाक्य तुमचा दर्जा उंचावतो. नंबर सहा, नातेवाईकांचे आवाजवी मागण्या, काम, फेऱ्या, आदेश सगळ्यांवर सभ्य नकार देण्याची कला शिका. आता शक्य नाही पण मी पाहतो, मी प्रयत्न करेन, इतक्यानेच मर्यादा स्पष्ट होतात. नंबर सात, स्वतःला कधीच कमी पडतंय अशी विधानं करू नका. जसं की अरे आम्ही गरीब लोक, आम्हाला काय माहिती, अशा अपमानासारख्या वाक्यांनी तुम्ही स्वतःची किंमत कमी करता. नंबर आठ, नातेवाईकांमध्ये राजकारण, धर्म, पैसा, वाद या विषयांवर शांत राहा. मत दिलं तरी हलकं. भांडणात जिंकणं म्हणजे नात्यात हरलं. नातेवाईकांच्या पाठीमागे बोलणं टाळा, कारण एकदा तुमचं लागलं की लोक तुम्हाला कधीच जवळ घेत नाहीत. तुम्ही त्यांना नाही म्हणाला पण तुमच्यावर विश्वास ठेवत नाहीत. नंबर दहा, कोणत्याही नातेवाईकाला कमी लेखू नका. शिक्षण, पैसा किंवा क्षमता काहीही असो, आदर दिला की आदर परत मिळतो.
नंबर अकरा, बिनाविषयी सल्ले देणे टाळा. ते मागितले तरच द्या. नंबर बारा, तुमचा दर्जा जितका आहे तो दाखवा, पण दिखावा करू नका. नातेवाईकांमध्ये ईर्ष्या वाढते आणि ईर्ष्या नात्याचं गोडपण संपवते. नंबर तेरा, टोमणे, टीका, नकारात्मक बोलणे यावर जास्त प्रतिक्रिया देऊ नका, कारण प्रत्येक वाक्यावर उत्तर देणारा माणूस स्वतःचं महत्त्व कमी करतो. दुर्लक्ष करणे हा सर्वात मोठा शहाणपणा आहे. नंबर चौदा, नातेवाईकांच्या मुलांशी खूप प्रेमाने वागा, कारण मुलं जिंकली की मोठ्यांचा विश्वास स्वयंच मिळतो. नंबर पंधरा, भेट द्यायची असेल तर छोटी, साधी पण मनापासून द्या. गिफ्टची किंमत नाही तर आपुलकी किंमत बनवते. नंबर सोळा, त्यांच्या यशाचं कौतुक करा, कारण कौतुक हा सर्वात मोठा संबंधगाठ असतो. ज्याला तुमच्याकडून सकारात्मक शब्द मिळतात तो तुम्हाला कधीच विसरत नाही. नंबर सतरा, तुम्ही थकलात, त्रासात आहात, तणावात आहात तरी त्या क्षणी नातेवाईकांसमोर शांत राहा, कारण लोक मनस्थिती नाही पाहत, वागणूक पाहतात. नंबर अठरा, नातेवाईकांशी अंतर राखणं जितकं महत्त्वाचं तितकं जवळकही जवळीकही पण अंतर नसेल तर गैरफायदा घेतला जातो आणि जवळीक नसेल तर आपलेपण संपतं. योग्य समतोल ठेवा. नंबर एकोणीस, पैशांचे व्यवहार खूप जपून करा, कारण पैशाने नातं सगळ्यात लवकर खराब होतं. गरज असेल तरच आणि परत देणं शक्य असेल तेवढंच. नंबर वीस, मतभेद राहिले तरी मनभेद ठेवू नका. नाते हे मनाने टिकतात, वादाने नाही. नंबर एकवीस, तुमची भाषा सभ्य ठेवा. कोणत्याही संदर्भात तोंडाळ, कठोर, उद्धट भाषा वापरू नका. तुमची वाणी तुमच्या कुटुंबाची प्रतिमा बनते. नंबर बावीस, प्रत्येक विषयावर जिंकण्याचा हट्ट करू नका. नातेवाईकांसोबत केवळ योग्य वेळेतच आपली बाजू टो टोका. ज्यात अर्थ नाही अशा चर्चेतून हसत बाहेर पडा. नंबर तेवीस, स्वतःच्या आयुष्याची प्रवासशी जपा, कारण सर्वांना सर्व काही माहीत असलं की लोक तुमच्या आयुष्याचं री स्टिअरिंग हाती घेतात. नंबर चोवीस, चांगले राहा पण मूर्ख होऊ नका. तुमची कमजोरी नसावी. लोकांना आपण किती चांगले आहोत हे कळू द्या, पण वापर करताना मर्यादा कळू द्या. नंबर पंचवीस, नातेवाईकांसमोर नेहमी वर्तमानात जगा. जुन्या गोष्टी उकरून भूतकाळावर चर्चा करू नका, कारण भूतकाळ हा केवळ तणाव देतो. वर्तमानात प्रेम, उत्साह आणि सौजन्य ठेवा. नंबर सव्वीस, लहान सहान कामात मदत करा, पण स्वतःला बोचू बोझू बनवून देऊ नका, कारण उगीच मदत करणाऱ्याला लोक वापरतात, पण संतुलित मदत करणाऱ्याला आदर करतात. नंबर सत्तावीस, तुमची उपस्थिती सकारात्मक ठेवा. नकारात्मक तक्रार करणारी, दुखावणारी एनर्जी ठेवली की नाते थंड पडतात.
नंबर अठ्ठावीस, नात्यातील स्पर्धा सोडा, कारण नातेवाईक मित्र होत नाहीत, कारण त्यांच्यात स्पर्धा असते. पण तुम्ही मनातून स्पर्धा काढली तरी नातं सहज राहतं. नंबर एकोणतीस, कोणाचं श्रेय काढून घेऊ नका. कोणाला मदत केली तरी त्या मदतीचं ढोल पिटू नका. नात्यात शांतपणे केलेली कृपा जास्त काळ स्मरणात राहते. नंबर तीस, स्वतःचा दर्जा, सन्मान आणि मानसिक शांतता हे तिन्ही नातेवाईकांसमोर कायम जपून ठेवा, कारण हेच तुमचं खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व बनवतं. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.